करण्याचं तुम्ही ठरवलं ना, आज ना उद्या तुम्हाला यश आल्याशिवाय राहत नाही. शबरीचा मुक्कामाचं गाव आलंच शेवटी. पहाटे तीनची वेळ, सहज लक्ष गेलं, भला मोठा आश्रम पाहिला. राना वनात राहणारी ही मंडळी, पण चेहऱ्यावरती प्रसन्नता, जवळ काही उपकरण काहीच नाही, पण समाधानी मात्र दिसतात. हे शबरीनं जाणलं. काही नसताना हे साधू संत संपन्न का? आपल्याकडे सगळी व्यवस्था आहे, पण समाधान मात्र आता माणसाकडे राहिलं नाही. आता समाधान मिळत नाही, पण या समाधानासाठी माणसं गोळ्या घेतात. कशाला? हा, समाधानासारखं औषध नाही ना. गोंदवलेकर महाराजांचं गोड वाक्य, समाधानासारखं औषध नाही, ते मिळत नाही म्हणून इतर औषधं घ्यावी लागतात. पण या साधू ऋषी संत मुनीकडे हे समाधान कसं काय? काहीच कळत नव्हतं शबरीला. सगळ्यांचे चेहरे पाहिले, चला आपल्याला काही येत नाही, पण आपण एक काम करूया, पहाटे उठून यांची सेवा करायची. सेवा सुद्धा शबरीनं केली, ही कुणाला न दिसता, कुणाला न दाखवता. हा, अगर्वता करावे, अगर्वता, गर्व नाही, अभिमान नाही. म्हणून सगळी उठायच्या अगोदर शबरी उठायची. आश्रमातल्या लोकांना सुद्धा कळू दिलं नाही कोण साफसफाई करतोय, कोण रांगोळी काढतोय, सडा समार्जन हे सगळं कोण करतोय. बरेच दिवस होऊन गेले. शेवटी मतंग ऋषीनं ठरवलं, हे करणारा कोणतरी वेगळाच आहे. म्हणून मतंग ऋषी लवकर एक दिवस जागे राहिले. शबरी आल्या आल्या शबरीचा हातच पकडला. कोण ग लेकी तू एवढ्या पहाटेच्या वेळी आश्रमात काय करते? मला सांग, हे सगळं कोण करतो? गुरुजी मीच करते. तू करते? तुला काय मिळतं यातून? एक बोलू का? नाही आपल्याला भजन करता येत नाही, आपल्याला गाता येत नाही, वाजवता येत नाही, तुम्हाला या सप्ताहामध्ये काही कामं करतायत, पण एवढं तरी करा. या सप्ताहामध्ये तुम्हाला वाटत असेल प्रभू रामाची आणि माझी गाठ व्हावी, तर कमीत कमी या सप्ताहामधल्या सतरंजा, या सप्ताहातल्या पत्रावळ्या एवढं तरी उचला. बाकी काही नाही घेतलं तरी चालेल, हे घ्या, ही सेवा करा. शबरीला काही भजन येत नव्हतं, काहीच नव्हतं, फक्त साधूची सेवा घडली. म्हणून साधू प्रसन्न झाले. मतंग ऋषीने सांगितलं, लेकी एक काम कर, आता इकडे तिकडे भरकटण्याची तुला गरज नाही, मग तू इथंच राहायचं.
जा त्या कोपऱ्यामध्ये छोटीशी झोपडी बांध. आता शबराची मुलगी असल्या कारणानं, आदिवासाची कन्या असल्या कारणानं हुशार होती ती. मागं पुढं पाहिलं नाही, लगेच झाडाच्या काट्या कुट्या पाळा पाचोळा गोळा केला आणि क्षणार्धात तिनं झोपडी गोळा केली, झोपडी बांधली. मस्त अगदी मंदिराचं स्वरूप दिलं आपल्या झोपडीला, आपल्या घरालाच मंदिर केलं आणि बसले आतमध्ये. बरेच दिवस झाले सेवा करता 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 मतंग ऋषीनं हात जोडलं आणि सर्व विद्यार्थ्यांना सांगितलं, ऐकलं का, मला आता जावं लागेल, माझी जाण्याची वेळ झाली, मला हिमालयातून आता बोलावून येतंय, मला जावं लागेल. कुणाला काही अडचणी असतील तर मला विचारा, ज्याला जी अडचण असेल त्यानं तो प्रश्न निर्माण करा, मी त्याचं उत्तर देईन आणि मगच जाईन. प्रत्येकानं प्रश्नाची मंजुषा काढली आणि विचारायला सुरुवात केली. ऐका देवा, हरिपाठ अजून काही पाठ होत नाही. एकाने म्हटलं एकाने म्हटलं मला मागून चांगलं म्हणता येतं पण पुढून का अजून कळत नाही. आणि कधी कधी असं होतं, हरी हरी जप तप कर्म हरिविन धर्म म्हटलं की पुढे जातो आणि वाऊगाची असं मागं होतं. कधी कधी ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे, कधी कधी वैकुंठ भुवनी मी डायरेक्ट पहिल्यातून शेवटी जातो आणि शेवटी अनंत जन्मनी परत मी मागे येतो. गुरुजी खूप अडचणी आहे, माळ जपायची खूप इच्छा होते हो, पण माळ जपायला घेतली का कडावचा बाजार समोर येतो. काय करू ना काही नाही, कळतच नाही, मनाची स्थिरता होत नाही. गुरुजी उपाय सांगा. गुरुजी ध्यानाचा अभ्यास करतो, मग काहीच कळत नाही, काहीच मिळत नाही, डोळे झाकायचे, झाकले की झोप येते. अरे यालाच तर ध्यान म्हणतात ना. काही न करता झोप येणं सोपं आहे का हो? कीर्तनात तुम्ही काहीच करत नाही, कितीतरी मंडळी यातली झोपली असतील, चेक करा. काही न करता हे तर समाधानाची झोप अन्य कुठं तुम्हाला मिळणार आहे. गुरुजी सगळ्या साधना आम्ही करतोय, आम्हाला उपाय सांगा. प्रत्येकाला उपाय सांगितले, प्रत्येकाने प्रत्येकाची साधना सांगितली, सगळ्यांचा नंबर होऊन गेला. शबरी आपली झोपडीमध्ये अगदी निवांत बसलेली. गुरुजीनं तिच्याकडे पाहिलं, अगं शबरी बेटा इकडे. शबरी धावतच आली, लहान होती ती, अगदी धावत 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 आपल्या गुरुजींच्या जवळ आली. गुरुजी बोला ना, काय करू, पाणी आणू गुरुजी, कचरा काढू? काय भाव असेल पहा ना, किती नम्रता असेल तिच्या जीवनामध्ये. आता गुरुच्याच बाकड्यावर लोक बसतात याचं मला आश्चर्य वाटतं. हा, त्याच्याच बाजूला, गुरुच्याच बाजूला अधिष्ठान मांडून तुम्ही बसताय. हा, कसे देवाला तरी मान्य होईल का? काही अंतर असावं. शबरीनं नम्रता स्वीकारली आणि काही अंतरावरती शबरी उभी राहिली. आम्ही जरी बाईंची मुलं असू पण आम्ही मान मान्यता देण्यात त्यांना कमीपणा देत नाही. शेवटी आपले गुरु आहेत. केले उपकार सांगो काय बाप न करी ऐशी माय, धर्मे त्यांचे देखिले पाय, दिले अक्षय अभय दान गा. साधूचं आणि आई वडिलांचं फार दोघांमध्ये मोठी तफावत आहे. जगामध्ये कुठला कदाचित एखादा शब्द किंवा एखाद्या वस्तूची उपमा देण्यामध्ये साधू संतांना काही कमीपणा किंवा कुठंच देता येत नाही, म्हणून आई वडिलांना.